सुटला फायनलचा फेरा सुटला. भव्य दिव्याचा वीर नेताजी केसरी सन 2025. सहा गाड्या पळतात, सहा गाड्यांमध्ये कोण होतो एक नंबर सामान करे. आड्याल थैमान आहे, हरण्या आहे, पड्याल तिकडं बकासूर आहे, आड्याल दुर्गा आहे, पड्याल लोणावळेकर आहेत. कोण झाला एक नंबरचा मानकरी? शेवटच्या क्षणाला निकाल घेतला, निकालाचा तो बादशाह.
थांबा, पंचांनी आपले सगळे निकाल आणून द्यायचे. चला.